नमस्कार. वाचन कट्टा आणि युवा मन्वंतर आयोजित पुस्तकं काळजाच्या कप्प्यातली या सीरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. मित्रहो, आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षाचा शेवटचा दिवस. या शेवटच्या दिवशी आपण एका महत्त्वाच्या पुस्तकाचा परिचय करून घेऊया. पुस्तकं काळजाच्या कप्प्यातली या सीरीजमध्ये आपण आपल्या काळजाच्या खूप क्लोज असलेल्या पुस्तकांची भेट घेतो आहोत. या सीझनमधले तिसरे पुस्तक आहे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक विष्णू वामन शिरवाडकर लिखित वैष्णव ही कादंबरी. महात्मा गांधी यांच्या जीवनाचा आणि त्यांच्या जनमानसावरील अमिट प्रभावाचा नोंद घेणारी ही एक दुर्लक्षित कादंबरी. अशा या कादंबरीची भेट आपणाला घ्यायची आहे आणि ही भेट घडवून आणणारी विद्यार्थिनी आहे पूजा रामदास कोंडामंगल. द्वितीय भाषा मराठीच्या वर्गातली विद्यार्थिनी असूनही तिचे मराठी भाषा आणि साहित्यावर मनस्वी प्रेम आहे. यामुळेच आता पदव्युत्तर अभ्यासक्रमाचे शिक्षण घेत असतानाही तिने पुस्तकांचे बोट आपल्या हातात कायम ठेवले आहे. यामुळेच या वर्षातील हा तिचा दुसरा पुस्तक परिचय. अशा वाचनवेड्या विद्यार्थिनीने तिच्या काळजाच्या कप्प्यातील पुस्तकाच्या करून दिलेल्या परिचयाचे आपण हार्दिक स्वागत कराल आणि वैष्णव या कादंबरीच्या वाचनाकडे आवर्जून वळाल अशी अपेक्षा आम्ही युवा मन्वंतर परिवाराच्या वतीने व्यक्त करतो.
नमस्कार. युवा मन्वंतर या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी वैष्णव या कादंबरीची आपणास थोडक्यात माहिती सांगणार आहे. वैष्णव या कादंबरीचे लेखक विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव कुसुमाग्रज. वि स खांडेकर यांच्यानंतर मराठी साहित्यात ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते दुसरे साहित्यिक होते. या कथेमध्ये मुख्य पात्र म्हणजे मुरारवाडी या गावात राहणारे विनायकराव हे शिक्षक. विनायकराव हे शिक्षक नेहमी शांत स्वभावाचे असायचे. कोणाला विरोध करणे हे त्यांच्या स्वभावातच नव्हते. विनायकरावाच्या मालकीचे असलेले एक छोटेसे शेत, परंतु लग्नाच्या वेळी त्यांनी कर्ज काढण्यासाठी ते गहाण टाकिले. कर्ज फिटले नाही व ते छोटेसे शेत दिसेनासे झाले. विनायकराव यांचा गांधीजींवर अपार भक्तिभाव होते, परंतु गांधी कोण आहेत, काय आहेत, गांधींचं चरित्र त्यांनी वाचलेले नव्हते. गांधींच्या भाषणाचे दर्शनही त्यांना झालेले नव्हते. त्यामुळे निश्चित त्यांना गांधीजींबद्दल माहिती नव्हती. परंतु विनायकरावांना माहिती होते की गांधीजी हे आपल्या देशाला दुःखापासून दुरावू पाहतात. ते फक्त आपल्या देशालाच नाही तर अख्ख्या जगाला सुद्धा ते दुःखातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करीत आहेत, एवढेच विनायकरावांना माहिती होते. विनायकराव एके दिवशी इंदोरीला जातात. तेथे त्यांनी मालोजी महाराजांचं प्रवचन ऐकलं. मालोजी महाराज म्हणतात, मित्रांनो, जी गोष्ट तुम्हाला अन्याय वाटेल, दुष्ट वाटेल, तिच्या संहारासाठी अवघ्या जीवनाचं शस्त्र करा. जी गोष्ट तुम्हाला न्याय वाटेल त्या गोष्टीसाठी तुम्ही लढा, त्या गोष्टीला जिंकलं पाहिजे. मग ती गोष्ट जिंकण्यासाठी तुम्हाला कितीही प्रयत्न करावे लागतील तर तुम्ही करा. मित्रांनो, वैष्णव व्हा, विष्णुदास व्हा, असे मालोजी महाराज म्हणाले होते. मालोजी महाराजांच्या बोलण्याने विनायकराव मास्तरांवर त्यांच्या भाषणाचा प्रभाव पडला व ते विचार करू लागले की स्वतःच्या आत्मसन्मानासाठी कधीतरी आपण बोललो आहोत का, लढलो आहोत का? आपण फक्त शांत राहून मान खाली घालून रस्त्यातून चालत असतो. असे विचार विनायकरावांच्या डोक्यामध्ये येत होते. या कथेतील आणखी एक पात्र म्हणजे पद्मावती. लग्नाच्या दोन वर्षानंतरच पद्मावतीचा नवरा विषमज्वराने मरण पावला. त्यानंतर तिचे सासरे त्यांचं बोलणं वागणं हे चांगलं नसल्या कारणाने पद्मावतीने रंभा घर सोडले. पद्मावतीने घर सोडल्यानंतर रंभाजीच्या मदतीने तिने विनायकरावांच्या घरात काही दिवसांसाठी आश्रयास राहिली. काही काळानंतर उमा आजारी पडली. तिला वेळीच ट्रीटमेंट मिळाली नाही व ती मरण पावली. विनायकराव मास्तर यांनी त्यांच्या छोटा मुलगा अरू यास पद्मावतीपाशी सोडले व मुंबईला जाण्यासाठी ठरवतात. ते मुंबईला जातात व तेथे ते पाहतात की ग्वालिया मैदानावरील हजारो स्त्री पुरुषांवर, विद्यार्थ्यांवर, स्वयंसेवकांवर गोळ्याचा आणि लाठीचा मारा केला जात आहे. हे आंदोलन चालले होते स्वातंत्र्यासाठी. गांधीजीच्या मदतीने हे आंदोलन शांत मार्गाने चालले होते, परंतु तेथे त्यांच्यावर गोळ्याचा, लाठ्यांचा मारा केला गेला. एवढी भयंकर परिस्थिती असताना सुद्धा त्या लोकांचे धैर्य खचले नाही. सुडाच्या, प्रतिकाराच्या, देशनिष्ठेच्या या सर्व गोष्टींमुळे त्यांनी माघार घेतली नाही, तर ते लढत राहिले. आणि या दंगलीतच विनायकराव मास्तरांचा एक सोबती चव्हाण मरण पावला.
त्यानंतर त्यांचा दुसरा सोबती गडकरी यांनी त्यांना अटक होत होत असताना एक संदेश दिला की विनायक मास्तरांना गावाकडे जायला सांगा, तेथे त्यांना बंडाचा निशाण पुकारायला सांगा. हे सर्व परिस्थिती पाहून विनायकराव मास्तर हे पहिलेसारखे शांत एकाकी स्वभावाचे राहिलेले नव्हते. त्यांना समजले होते की आपल्याला स्वातंत्र्य होणे फार गरजेचं आहे, यासाठी आपण लढलंच पाहिजे, बोललंच पाहिजे. ही सर्व परिस्थिती पाहून ते गावाकडे गेले. मुरारवाडीमध्ये जाऊन त्यांनी रंभाजीच्या मदतीने सभा घेतल्या, स्वातंत्र्याचे निशाण फडकाविले व तीनशे माणसासोबत त्यांनी मोर्चा काढला. त्यांनी स्वसंरक्षणासाठी दोन परवाना प्राप्त बंदुकी, काठ्या यांचा उपयोग केला आणि ते आसपासच्या गावांमध्ये जाऊन त्यांनी स्वातंत्र्याचं निशाण फडकावलं, कचेऱ्या काबीज केल्या, पोलीस स्टेशन काबीज केले. असं करून त्यांनी स्वतःला स्वातंत्र्य प्राप्त करून देण्यासाठी व देशासाठीही एक मोलाचा भाग किंवा एक छोटंसं का होईना पण तिथे एक कार्य पार पाडलं त्यांनी. आणि यामुळेच एक छोटासा हातभार लागला की आपल्याला स्वातंत्र्यासाठी, आपल्या पूर्ण भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रत्येकाने आपल्या प्राणा प्राणपणाला लावले होते. अशी परिस्थिती निर्माण झाली होती की मारो या मरो अशी परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे प्रत्येकाने आपापलं बेस्ट दिलं. आणि या कादंबरीच्या माध्यमातून लेखक आपणास सांगतात की स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी किंवा स्वतःच्या कोणत्याही गोष्टीसाठी, आपल्या हक्कासाठी की ते आपल्याला मिळालं पाहिजे, आपले हक्क आपल्याला मिळालेच पाहिजेत, आपण आपल्या हक्कापासून वंचित राहू नयेत, म्हणून आपण स्वतःसाठी लढलं पाहिजे, जमलंच तर इतरांसाठीही लढलं पाहिजे, असा या कादंबरीतून लेखक आपणास संदेश देतात. त्यामुळे आपण लढत राहिलं पाहिजे. ती गोष्ट फक्त एकाच बाबतीत लागू होत नाही, तर आपल्या आयुष्यात खूप साऱ्या गोष्टी येतात. प्रत्येक गोष्टीला फेस करणं, त्यातून बाहेर पडणं, स्वतःच्या हक्कासाठी लढत राहणं हे फार गरजेचं असतं. आणि हे समजण्यासाठी ही कादंबरी आपल्याला फार महत्त्वाची वाटते आणि लेखकांना या कादंबरीच्या माध्यमातून आपणास हाच संदेश द्यायचा होता. धन्यवाद.